बदलापूर शहरात वारंवार होणाऱ्या वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्येवर मनसेने आता थेट आक्रमक भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बदलापूर शहर कार्यकारिणीतर्फे खरवई बदलापूर पूर्व येथील महावितरण कार्यालयात भेट देत उपकार्यकारी अभियंता सुरेंद्र डांगे यांना सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. ही कारवाई अविनाशदादा जाधव आणि जिल्हाध्यक्ष उल्हासदादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शहर अध्यक्ष निशांत मांडवीकर यांच्या नेतृत्वात ही भेट घेण्यात आली. निवेदनात बदलापूर शहरातील वारंवार वीज पुरवठा खंडित होणं, त्यातून निर्माण होणारा नागरिकांचा त्रास, तसेच महावितरणकडून अचानक वीज खंडित केल्यामुळे होणारी गैरसोय या मुद्द्यांचा ठळक उल्लेख करण्यात आला. याशिवाय नागरिकांवर सक्तीने लादण्यात येत असलेल्या टीओडी मीटर संदर्भातील निर्णयाविषयी देखील नाराजी व्यक्त करण्यात आली. अनेक ग्राहकांना या मीटरविषयी समजावून न सांगता जास्त दर आकारले जात असल्याचं निरीक्षण मनसेनं नोंदवलं आहे. निवेदनाद्वारे मनसेनं स्पष्ट इशारा दिला की या समस्या तात्काळ सोडवल्या गेल्या नाहीत तर पक्षाच्या वतीनं मोठ्या जनआंदोलनाची दिशा घेतली जाईल. महावितरणने नागरिकांच्या तक्रारी गांभीर्यानं घेऊन योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा संघर्ष अपरिहार्य राहील, असाही इशारा देण्यात आला. या भेटीदरम्यान मनसेच्या बदलापूर शहर कार्यकारिणीतील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी शहर कार्यकारिणीतर्फे सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यात आले आणि भविष्यातही नागरिकांच्या मूलभूत हक्कांसाठी संघर्ष सुरूच राहील असा निर्धार व्यक्त करण्यात आला.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.